श्री स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी स्वामीमय आणि मंगलमय स्वागत करते. आता वट सावित्री पौर्णिमा, तर हा सण आपल्या सगळ्याच महिलांचा आवडतीचा सण. तर ह्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता पौर्णिमा 21 जून, वटसावित्री पौर्णिमा 21 जून 2024 वार शुक्रवार ह्या दिवशी असणार आहे. तर पौर्णिमेचा प्रारंभ सकाळी 7:32 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि संध्याकाळी अवघ्या रात्री 12 वाजून 6 मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. तर आपल्याला पूर्ण दिवसभर हा सण साजरा करायचा आहे. सत्यनारायणची पूजा ही तुम्ही शुक्रवारीच करायची आहे. तर आता रंगांना फार, हिंदू धर्मामध्ये रंगांना फार महत्त्व आहे. लाल रंग हा ताकदीचं प्रतीक, हिरवा रंग हा शक्तीचं प्रतीक आणि पांढरा रंग हा नम्रतेचं आणि शांततेचं प्रतीक. आज आपल्या आता बरेच काही नवीन नवीन फॅशन येते, आपण तेच तेच मॅचिंग साड्या, मॅचिंग बांगड्या, बरेच काही वेगवेगळं करत असतो, घालत असतो. तर त्या दिवशी आपल्याला अशा बऱ्याच काही महिला आहे की वटसावित्रीचं व्रत हे करतच नाही. पण तुम्हाला तर माहितीच आहे, सत्यवानाचे प्राण हे सावित्रीने ह्याच दिवशी मृत्यूच्या दारातून आणले होते. पण आपण तर काय एवढं श्रेष्ठ आहोत की नाही ते काय माहिती नाही, पण धर्मानुसार शास्त्रानुसार व्रत वैकल्य आपण करत असतो. त्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो. आपल्या नवऱ्याला उद्दंड आयुष्य मिळण्यासाठी आणि साता जन्मी आपल्याला तोच नवरा मिळण्यासाठी आपण हे व्रत करत असतो शास्त्रानुसार, परंपरेनुसार. तर आपण लाल रंगाने, लाल कलरानेच आपण लाल साडीनीच देवीची आपण ओटी भरत असतो. तर जे सौभाग्याचा जो लाल कलर, जी लाल साडी आपण घालत असतो त्यातून जो आपल्याला जे काही सात्विक लहरी येतात ना, त्या त्या फक्त त्या लाल कलर, हिरवा कलर, पिवळा कलर, तुम्ही कोणत्याही कलर घालू शकतात. पण त्या दिवशी तुम्ही पांढरा कलर सौभाग्यवतीच्या पूजेसाठी वर्ज्य आहे. त्या दिवशी तुम्ही पांढरा कलर घालू नका. एखाद्या साडीमध्ये थोडासा पर पांढरा कलर असला तर चालेल, काळा कलरही त्या दिवशी तुम्ही काळ्या कलरचीही साडी तुम्ही त्या दिवशी घालू नका. पांढरा कलर पण घालू नका, पांढऱ्या कलरची साडी घालू नका. एखाद्या साडीमध्ये पांढरा किंवा काळा कलर असला तर चालेल, पण पूर्णपणे पांढरा आणि काळा कलर नसला पाहिजे. तर त्याच पांढरा कलर हा फक्त तुम्ही शंकराची जी पूजा व्रत वैकल्य असतं त्या दिवशी चालतो, पण इतर वेळेस तो पांढरा कलर चालत नाही. त्याचबरोबर येतात बांगड्या. बांगड्या ही चुडालाही फार महत्त्व आहे. हिरव्या चुड्याला तर फारच महत्त्व आहे. त्या दिवशी तुम्ही हिरवा चुडा आवर्जून घाला.
ज्या लहरी, ज्या ओरा, जो ओरा तयार होतो, जे सात्विक लहरी आपल्यामध्ये येतात त्या त्या फक्त हिरव्या चुड्यानेच येतात, काचेच्याच बांगडीने येतात. काचेचीच बांगडी घाला. भलेही तुम्ही वेगळ्या वेगवेगळ्या कलरच्या काचेच्या बांगड्या घातल्यात तरी चालेल, पण तुम्ही त्या दिवशी काचेचीच बांगडी घाला, प्लॅस्टिकची बांगडी घालू नका, मेटलची बांगडी घालू नका. आता बरेच वेगवेगळे काही येतात, वेगवेगळ्या बांगड्या असतात, आपण ते मॅचिंग मॅचिंग प्लॅस्टिकच्या मेटलच्या बांगड्या वगैरे ते घालत असतो, पण त्या बांगड्या तुम्ही त्या दिवशी घालू नका. तशा हिरव्या चुड्या सगळ्या साड्यांवर चालतो, सगळ्या साड्यांवर चांगला दिसतो. तुम्ही त्या दिवशी हिरवाच चुडा घाला, प्लॅस्टिकच्या बांगड्या त्या दिवशी घालू नका, प्लॅस्टिकच्या बांगड्या घालू नका त्या दिवशी. पूर्वीच्या काळी लाखेची बांगडी घालायची आणि हिरवा चुडा, हिरव्या चुड्यामध्ये एक तरी लाखेची बांगडी घालायची. लाखेची बांगडीही चालेल आणि त्यामध्ये हिरवा चुडाही चालेल. हिरवा हिरवा चुडा तुम्ही घाला, लाखेची बांगडी त्याच्यात असली तर अतिशय उत्तम. आता काय एवढं मिळत नाही, पण भेटली तर चांगलीच आहे. लाखेचीही बांगडी त्याच्यामध्ये तुम्ही घाला. तर ज्या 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 काही सात्विक लहरी येतात त्या आपल्यामध्ये येत असतात त्यांनी, आणि जी ज्या काही जो काही एक ज्या ज्या त्या कलराचा जो काही एकाग्रता आपल्यामध्ये येत असतो तो वेगळाच काहीतरी असतो, काही वेगळाच काहीतरी दर्शवतो. तर त्यासाठी तुम्ही त्या त्या बांगड्या घाला, काचेच्याच बांगड्या घाला आणि हिरवाच चुडा घाला. इतर कोणताही कलर असला तरी चालेल, पण हिरवा भेटला तर अतिशय उत्तम. प्लॅस्टिकच्या घालू नका तुम्ही त्या दिवशी. आणि साडी पण तुम्ही पांढऱ्या कलरची साडी त्या दिवशी घालू नका, आवर्जून सांगते तुम्हाला, ह्या गोष्टी तुम्ही नक्की पाळा. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. इथेच व्हिडिओ संपते. भेटूया परत एका नवीन विषयासोबत, नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी.